रामकृष्ण हरी. बघा, आम्ही शेतामध्ये आलेलो आहोत. अ, माझं शेत पूर्णेच्या थोडं दूर आहे, पण अ, नाल्याच्या काठाला आहे. आणि किती अ, बिकट अवस्था झाली बघा या शेतीची. खत बी सर्व काही महागाचं घातलंय. तूर होती, सोयाबीन होती, पण हे सोयाबीन तर उपटून गेलीच, पण काही नाही राहिलं त्याच्यामध्ये शिल्लक. पण आता पाणी सारखं साचलेलं आहे. हे बघा, आपण तुम्हाला सोयाबीन दाखवतो. याला एक पण शेंग नाही पाहायला. हे पहा, असं नुसते राहिले काड्या उभ्या. हे पहा, नुसत्या काड्या उभ्या आहेत. काय करायचं शेतकऱ्यांना आता? याला काहीच पण नाही. हे पण मुळे उघड्या पडल्यात. हे पहा, काय नाही, असं झाली अवस्था. काय नुसतं दोन दोन पानं आहेत त्याला आणि खूप बिकट अवस्था झाली. आणि आम्ही आलो तिथं शेतामध्ये, हे नेमके असे हे दाखवण्यासाठी नाही तुम्हाला, आम्ही आलो त्याची पीक पाहणी करण्याकरता. पीक पाहणी करावं लागते म्हण, कशी असते ती पीक पाहणी, त्याला ई पीक पाहणी म्हणतात. आता आम्ही सकाळी नऊ वाजता आलेलो आहे, जवळपास एक दोनचा टाइम झालेला आहे, पण ते सर्वर काम करत नाही, डाऊन सांगते. काय करायचं आता? बरेचसे लोक म्हणतात की अ, तुमच्या रानात पंचनामा झाला. हो ना, पंचनामा आमच्या शेतात झाला. इथं तलाठी मॅडम आलते आमच्या, अ, पुन्हा सरपंच, पोलीस पाटील, अ, ग्रामसेवक साहेब, सर्वजण इथं येऊन त्यांनी पीक पाहणी केली. आमच्या शेतामध्ये स्पॉट पंचनामा केला, पंच कमिटी होती. तरी पण आमच्या तलाठी मॅडम म्हणतात की तुम्ही काय करा की त्याची ई पीक पाहणी करा. आता किती पीक पाहणी मागे बी दोन तीन दिवस घातले. आता इथं अ, पायाला याच्यामध्ये फिरायला खेकड्या नळे केलेले आहेत. अ, भीती वाटते फिरायची आणि पाणीसुद्धा पियाला नाही, मच्छर चावतात. काय करावं बाबा, शेतकऱ्याचे खूप हाल अपेष्ट आहेत हा. अशी वेळ शेतकऱ्यावर कधी पण आली नव्हती, पण यावर्षी आली. काय करावं, का आत्महत्या करावं? असं नाही म्हणतायत आत्महत्या करावं, लगेच वॉरंट येईल आणि आम्हाला म्हणतात टांगतील. काय करावं काही कळत नाही. शासनाला एकच हात जोडून विनंती आहे बाबा, ही पीक पाहणीचं ते सर्वर काम करत नाही, डाऊन सांगते. आणि आता काय करावं का काही कळत नाही बापा. आता हे पहा, कुठं रोख जिथं रोख आहे का, हे सगळं असंच आहे सगळ्या. पहा गेलंय हे, कुठं काही शिल्लक राहिलं नाही.
काही नाही शिल्लक. हे पहा, याच्यामध्ये गवत पण वाढणं ना, कारण खाल वरची सगळी माती वाहून गेली, खाली निझूर जमीन झाली आणि पाणी आटायला तयार नाही. म्हणजे रब्बी पिकता पेर पेरता येईल असं तर काही आम्हाला वाटत नाही बाबा. काय करावं आता हे घराणं शेतकऱ्याचं कोण ऐकून घेईल शेतकऱ्याची व्यथा? आता हेच चालू आहे, यानं असं केलं आणि त्यानं तसं केलं, हे याच्या ठिकाण ते त्याचं आरक्षण आणि हे याचं आरक्षण मागतोय. शेतकरी मेले, थाड मेलो शेतकरी, बाजाराला पैसा नाही. काय करायचं शेतकऱ्यानं? खतबियावाले आता उधार आणलेलं आहे, खतबियावाल्याचे फोन यायले तर मग आरबळून शेतकरी आत्महत्या करतोय. आणि मग काय तर मग शेतकऱ्यांना आत्महत्या करू नये, आत्महत्येशिवाय पर्याय काय शेतकऱ्याला? आता काय राहिलं शेतीमध्ये? काहीच नाही राहिलं शिल्लक. असो आता देवाचं नाव घेऊ, भजन करू. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, जय श्रीराम.